Hello friends, special menu या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती मी ऐश्वर्या तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर घरी अवेलेबल असणाऱ्या भाज्यांपासून मस्त पावभाजी कशी बनवायची हे आज आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. तर पावभाजी बनवण्यासाठी घरी अवेलेबल असणाऱ्या आवडीच्या भाज्या आपण या इथे वापरू शकतो. तर या इथे मी फ्लॉवर, ढोबळी मिरची, मटार, बटाटा, गाजर आणि बटाटा वापरलेला आहे. तर सर्व भाज्या व्यवस्थित अशा कट करून घेतल्या की आपल्याला या भाज्या कुकरमध्ये शिजवून घ्यायच्या आहेत. तर मी कुकरच्या दोन डब्यामध्ये या ज्या भाज्या आहेत त्या डिवाइड करून शिजवण्यासाठी ठेवलेल्या आहेत. तर एका डब्यामध्ये फ्लॉवर आणि मटार टाकलेले आहेत आणि दुसऱ्या डब्यामध्ये बटाटा, गाजर म्हणजे ज्या हार्ड भाज्या आहेत त्या टाकून घेतलेल्या आहेत. तर फक्त दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये या ज्या भाज्या आहेत त्या कमी पाण्यामध्ये आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. भाज्या शिजवताना जास्तीचं पाणी वापरलं की भाज्या खूप जास्त ओव्हरकुक होतात आणि त्यामध्ये असणारे त्याची जी चव आहे ती थोडीशी नाहीशी होते. त्यानंतर टोमॅटोच्या ज्या बिया असतात त्या बिया काढून मी त्याची छान पेस्ट बनवून घेतलेली आहे, कारण आपल्या पावभाजीला थोडासा आंबटपणा येऊ शकतो. त्यानंतर एका मोठ्या कढईमध्ये मी बटर मेल्ट होण्यासाठी टाकलेलं आहे. तर तुमच्याकडे बटर नसेल तर तुम्ही तूप किंवा लोणी काहीही वापरू शकता. प्रत्येक वेळी आपल्याकडे बटर अवेलेबल असेल असं नसतं, मग त्यावेळी तुम्ही हा घरगुती जुगाड करू शकता. तर बटरमध्ये जिरे आणि मोहरी टाकून मी तीन मोठ्या आकाराचे कांदे बारीक कट करून घेतले होते. तोही कांदा गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. त्यानंतर भरपूर सारं आलं लसूण पेस्ट मी यामध्ये ॲड केलेली आहे. तर आलं लसणाचा कच्चेपणा दूर होईपर्यंत कांद्यासोबत आपल्याला व्यवस्थित असं हे परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही ज्या क्वांटिटीमध्ये पावभाजी करणार आहात त्या क्वांटिटीमध्ये आपल्याला कांदा वापरायचा आहे. तर मी चौघांसाठी ही पावभाजी बनवत आहे म्हणून मी चार अगदी मध्यम आकाराचे कांदे घेतले होते. त्यानंतर आपण जी टोमॅटोची पेस्ट बनवली होती ती पेस्ट मी यामध्ये ॲड केलेली आहे. जर तुम्हाला पेस्ट बनवायची नसेल तर तुम्ही अगदी कां टोमॅटो बारीक चिरून तेलामध्ये भाजला तरीही चालेल. टोमॅटो छान स्मॅश व्हायला पाहिजे. तर त्याच्या ज्या मोठ्या फोडी किंवा टोमॅटोची साल दाताखाली आली की ती व्यवस्थित लागत नाही, म्हणून मी त्याची छान बारीक पेस्ट बनवलेली आहे. त्यानंतर घरगुती लाल तिखट यामध्ये मी वापरलेलं आहे आणि एक चमचा पावभाजी मसाला वापरलेला आहे. तर तुम्ही पावभाजी या इथे कोणत्याही ब्रँडचा मसाला वापरू शकता आणि चवीनुसार जे लाल तिखट आहे ते कमी जास्त नक्कीच करू शकता. त्यानंतर आपल्या ज्या भाज्या आपण कुकरमधून शिजवून घेतल्या होत्या त्या भाज्या मी यामध्ये ॲड करते. भाज्या जास्त ओव्हरकुक झालेल्या नाहीत आणि खूप जास्त पानचट अशाही झालेल्या नाहीत, व्यवस्थित अशा शिजलेल्या आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने आपला पावभाजीचा जो स्मॅशर असतो त्याने या ज्या भाज्या आहेत त्या व्यवस्थित अशा स्मॅश करून घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे स्मॅशरही नसेल तर तुम्ही रवी किंवा हँड विस्करचा वापर करून भाज्या व्यवस्थित स्मॅश करू शकता. प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्ट घरी अवेलेबल असतेच असं नाही. जर तुम्ही पावभाजी पहिल्यांदा ट्राय करत असाल तर नक्कीच अशा पद्धतीने ट्राय करा. भाज्या व्यवस्थित स्मॅश झाला की यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि भरपूर सारी कोथिंबीर ॲड केलेली आहे. मस्त कन्सिस्टन्सी आपल्या पावभाजीला आलेली आहे. जसं आपण बाहेर हॉटेलमध्ये किंवा गाड्यावरती पावभाजी खातो सेम त्याच पद्धतीने पावभाजीचा कलर आलेला आहे आणि पावभाजीला जी चव असते ती बटरमुळेच येते. जर तुमच्याकडे बटर नसेल तर तुम्ही लोणी किंवा तुपाचाही वापर आवर्जून करू शकता. व्यवस्थित अशी भाजीला उकळी आली की आपण ती सर्व करू शकतो. त्यानंतर मी वरतून आणखीन थोडंसं बटर यामध्ये ॲड करते. बटर मेल्ट झालं की त्याचा जो फ्लेवर आहे किंवा त्याची जी चव आहे ती पावभाजीमध्ये आपोआप उतरते. तर मी एका कढईमध्ये थोडंसं बटर टाकलेलं आहे आणि यावरती आपले जे पाव आहेत ते आपण व्यवस्थित असे भाजून घेऊयात. तर पावाला जर तुम्हाला मसाला किंवा पावभाजीची जी भाजी आहे ती लावायची असेल तर तीही लावून तुम्ही व्यवस्थित असे पाव भाजून घेऊ शकता. मी प्लेन असेच पाव भाजून घेत आहे. तर पावाचे दोन भाग करायचे आणि अशा पद्धतीने पाव व्यवस्थित असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. ते जितके क्रिस्पी होतील तितकी छान चव आपल्या या पावभाजीला येते. तर कसलीच झंझट न करता घरी अवेलेबल असणाऱ्या भाज्यांपासून आपण अगदी इझिली आणि कमी वेळामध्ये ही पावभाजी नक्कीच बनवू शकतो. तर मुलांसाठी किंवा त्यांच्या टिफिनसाठी किंवा बर्थडे पार्टीसाठी तुम्ही अशा पद्धतीची ही जी पावभाजी आहे ती नक्की ट्राय करून पहा. बटर नसेल तरी तुम्ही तुपाचा किंवा लोण्याचा वापर करूनही अशा पद्धतीने पावभाजी नक्कीच करू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.